धुळे शहरातील चितोड रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. याकडे संबंधित यंत्रणा मात्र सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. या मार्गावर मोठमोठे सिमेंटचे प्लांट, खडी क्रशर आहे. यामुळं आता या रस्त्यावर धावणाऱ्या डंपरसारख्या अवजड वाहनांची वाहतूक तत्काळ बंद करावी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. धुळे चितोड रोडवरील रावेर, दह्यानं बह्यानं या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. शहराला लागूनच असलेल्या चितोड गावात प्रवेश करताना प्रत्येकाला एका भल्या मोठ्या खड्ड्याला सामोरं जावं लागतं. सिमेंटचे प्लांट असल्यानं दिवसरात्र ट्रॅक्टर किंवा लहान मालवाहू वाहने या रस्त्यावरून धावतात. यामुळं अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. त्यातच नागरी वस्तीत केलेल्या मनपाच्या गटाराचं पाणी या रस्त्यांवर येत असल्यामुळं या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. याकडे मात्र महसूल प्रशासनासह अन्य यंत्रणांना सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संबंधित विभागानं लक्ष घालून गौण खनिज वाहतूक करणारी आणि अन्य अवजड वाहनं बंद करावी अशी मागणी चितोड, रावेर, दह्यानं बह्यानं आदी परिसरातील लहान मोठ्या गावातील रहिवाशांनी केली आहे. न्याय मिळावा यासाठी नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.